हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आज आता उद्या येणार आहे आपल्या इथे शूटिंगसाठी नाशिकची टीम. सकाळी 6 वाजता होणार आहे, म्हणजे सकाळी 6 वाजताच ते पोहोचणार आहे. आता मार्केटवर जायचं आहे. तुम्हाला सांगितलं माझा प्रॉब्लेम काय झाला आहे, यायलाही सांगितलं, थोडेसे चिडले हे अजून. पण आता शूटिंग थोडीशी आहे, म्हणजे बुधवारपासून चालू होणार आहे पक्की शूटिंग. तोपर्यंत मला वेळ आहे, तोपर्यंत माझे गाऊन येऊन जातील. आता मार्केटमध्ये जातो, मार्केटमध्ये जातो म्हणजे थोडंसं जातो, हे करून घेतो प्लकिंग. बाकीचं काही नाही आहे. बाकी तर आपण जे आहे ते रियालिटी दाखवणार आहे, त्याच्यामुळं काही तामझाम करायची गरज नाही आहे आपण आपल्या त्या गाण्यामध्ये. तर चला आता पाहू, आता मार्केटमध्ये गेल्यावर काय काय अजून नवीन नवीन गोष्टी आठवते, काय काय नवीन गोष्टी. हां, क्लचर घ्यायचा आहे, थोडंसं काही तीन चार सामान घ्यायचे आहे, तेही घेऊन घेतो. म्हणजे वेळेवर अनवेळेवर असं काहीच प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. आज इकडे एका ठिकाणी बारशाली जायचं आहे, आता माहीत पडेल काय आहे तर काय नाही.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण मजेत असणार. मी सध्या आता राजकमल चौकात आहो. हे बायकोसोबत आलो होतो थोडं इथं काही मार्केटचं काम. नेहमीप्रमाणे हिचं सगळं वेळेवर कामं चालते. मग हिच्या मागं मागं फिरा, हे राहिलं ते राहिलं. आणि आता आमचा उद्याला शूटचं जे लोकेशन राहणार तिथे आम्ही जाणार आहोत. आणि आमच्या बाईसाहेबांना अजून गाऊन पण नाही घेतलं. सगळं म्हणजे वेळेवर ऑन टाईम सगळे काम आहे. मग चिडचिड केलं, फक्त मारायचं राहिलं होतं. पण ती चेहरा पण की इच्छा नाही होत, जाऊ दे म्हटलं आता. आता करून घे म्हटलं, काय करायचं आहे फटाफट. आता 6:30 वाजलेले आहे आणि आता ते प्लकिंगला गेली होती. प्लकिंगहून आली, आता ते काहीतरी कटलरीच्या दुकानात गेली. आता तिथून ते क्लचर घेते, काय घेते काय, दरवेळेस 2 दिवसांना क्लचर चालूच होते. म्हणजे कुठेही अटकून ठेवून देते, तिलाच माहीत नाही राहत कुठं आहे. तुम्हाला दाखवतो का? पाहिलं का? नेहमीप्रमाणे तिथं चालू राहते तिथे. तर मोठं बेकार काम आहे राजू. आता काय बोला, आता तुम्हाला माहिती आहे बायाची सवय कशी राहते तर. आणि हेच जर आपण केलं तर मग करते घणघण. आता जेवढे माणसं पाहत असन माझ्या ब्लॉग, तर माझ्या ऐकून कमेंट करणार ते की नाही भाऊ तुमचं बरोबर आहे. कारण की मला माहीत आहे बायाचे कामं कसे आहे. आणि माझे जेवढे मित्र आणि माझे जेवढे फॅमिली पाहतो ते पण माझ्या गोष्टीपासून सहमतच असणार.
तर असं मोठं बेकार काम आहे. आता उद्या ते लोक येणार आहे, उद्या त्यांना घ्यायला जावं लागेल. मग सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आम्हाला स्पॉटवर जावं लागेल. किती सारे कामं आहे, वाटते ते छोटे छोटे, पण भरपूर कामं येऊन जातात ते. आणि ह्या बाया वेळेवर सगळे कामं करते. तर चला पाहू आता कसं काय होणार आहे. जे होणार ते चांगलंच होणार नाही, बेस्ट ऑफ बेस्टच होणार आहे. तर चला पुढचे अपडेट तुम्हाला देतो. आता ते क्लचर घेतल्यानंतर पाहू आता काय बोलतो तर. तोपर्यंत watch me Rashmi Sonone MH 27. तर आली बाईसाहेब, आता तुम्हाला मी दाखवलं इच्छे खरेदी. सगळं वेळेवर काम आहे. इतका राग येते, पण आता काय सांगू नाही शकत मी.
सांगायचंही नाही. जसं गिटकून घ्या. आम्हाला एवढं किती राग येत असेल, आम्हाला आमचं माहित, आम्ही कसं घेतो.
आम्ही कोणते राग द्या येणार ते कामं नाही करत होते.
जाऊ द्या ना.
चला आता तुम्हाला जी पुढची एक गंमत दाखवतो मी, ठीक आहे.
अधिरा, कोणता डान्स करतो तू? कर ना अधिरा डान्स. सगळे कपडे. अधिरा, कोणता डान्स करतो तू? गुलू, कोणता डान्स करते दीदी? आम्ही चाललो आता बारशाला, घराजवळच बारशा आहे. आता म्हटलं काय घ्यावं, तर लिफाफा. सगळेजण गेले घरचे, आता आम्हीच राहिलो, तर आम्ही आता पैसे द्यावं म्हटलं, म्हणून लिफाफा घ्याय गेलो, घ्यायला गेलो होतो.
हा गुरु
आता चाललो आम्ही बारशामध्ये. बस घराच्या बाजूला असं होतं, पण आम्ही आता फिरून चाललो, कारण मागून असं मंडप आहे, गाडी जाणार नाही. तर गुरु म्हणजे गुरुच आहे रे बाप्पा. काय पाहिजे ते घेऊ.
भाजी खाते म्हणून तू भाजी खाते.
गुरु, काय पाहिजे गुरु? ए गुरु, थोडीशी गांजो गौरव शेव खाया.
मम्मी.
<laughs> बापरे, आ, लड्डू हसते.
ओ my God, काय झालं? केस ओढते.
आ, मजा आहे आज तर गरमीत. कूलर नाही लावला का?
ओरे बाबा, ओरे ना, ओ ओ ओ ओ.
कूलर नाही लावला? अरे बापरे. हा
चला रश्मी
हा, सरक सोड. काय नाव ठेवलं? असी तू असित.
असे.
काय काय केलं गुरु? पाहू दे काय केलं, पाहू दे. हे काय दाखव ना, काय केलं तर. मम्मीची टी शर्ट घालून हिंडते. हा, पाहू दे काय दाखव. कसं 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 केलं, कसं तोडलं तू ते? कसं तोडलं? पाहिजे ना, मम्मीची टी शर्ट घालते पोरग. हा, मम्मीची टी शर्ट घालते. अरे अरे अरे, या नाही की नाही, हा ते बाई भांडे घासायला येते की नाही, तिच्यासाठी पाट आहे हा. उड्या मारू मारू शेवटी तोडून टाकला ना. आता सांगते अजून असं असं पडलो म्हणते मी. हा सांगते अजून काही वाटतही नाही त्याले. काऊन रे? हा निरा मस्त्या करत जा, निरा टीव्ही पाहत जा. हे निक शिंदेचे निरा गाणे पाहते तू. हे कोण आहे? हे कोण आहे? नाही, हिरो कोण आहे? शी दीदी नाही, सई दीदी. कोणती दीदी? शी दीदी. शी दीदी म्हणते सई तुला. शी दीदी, सई सई आहे ना. बस असंच चालते आमच्या घरी. त्यांना पाच तोडला त्यांना आता. आणि लवकरच एक नवीन सरप्राईज तुमच्यासाठी येणार आहे आणि लवकरच आपण भेटणार आहोत आणि माझ्या एका चांगल्या सरप्राईजसोबत. तर उद्या आहे त्याची प्रॅक्टिस डान्सची, तर उद्या मी तिथे जाणार आहे आणि बघू आता काय होते पुढे. तर तुम्हाला प्रत्येक अपडेट तर भेटतील. आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ मला नक्की सांगा, कसे वाटतात माझे ब्लॉग मला नक्की सांगा आणि मला सपोर्ट करा. माझा एक नवीन प्रोजेक्ट येणार आहे, त्याला मला सपोर्ट करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.